आपल्या सर्वांचे माझ्या Royal Marathi Bhakti YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार सर्वांना. 6 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे. तर गणपतीचे विधियुक्त विसर्जन कसे करावे मंत्रासहित ते पाहणार आहोत. दिव्यात तूप घालून कापसाची वात लावा. दिवा लावल्यानंतर हात धुवा. नंतर दिवा तांदूळ किंवा फुलाच्या अंथरुणावर मूर्तीच्या उजव्या बाजूला ठेवा. नंतर हातात फुलांच्या पाकळ्या घेऊन खालील मंत्र म्हणा. हे दीपदेवा, आपण मला नेहमी मंगल आणि प्रसन्न ठेवा. पूजा चालू असेपर्यंत आपण शांत व स्थिर प्रज्वलित राहावे. हातातील पाकळ्या दिव्याजवळ ठेवा. खालील 3 मंत्रापैकी प्रत्येक मंत्राचा एकदा उच्चार करा. चौथा मंत्र म्हटल्यानंतर हातावरून पाणी सोडा. ओम केशवाय नमः आचमन करा. ओम माधवाय नमः आचमन करा. ओम गोविंदाय नमः आचमन करा. ओम ऋषिकेशाय नमः. हातावर पाणी घेऊन ताम्हणात सोडा. पवित्रीकरण पूजेसाठी खालील मंत्र म्हणून उजव्या हाताच्या अनामिकेजवळील सर्व बोटांनी स्वतःच्या अंगावर किंवा पूजा साहित्यावर पाणी शिंपडावे. मंत्र: भगवान श्री पुंडरीकाक्षाचे नामोच्चारण केल्याने पवित्र किंवा अपवित्र कोणत्याही अवस्थेत असणारा मनुष्य अंतःकरणाने पवित्र प्राप्त करू शकतो. भगवान पुंडरीक्षा मला पवित्र्य प्रदान कर. श्री गणेशाचे ध्यान प्रणाम करून सृष्टीच्या सुरुवातीच्या काळात जे प्रकट झाले ते आज जगाचे परमकारण आहे. गणपती चार भुजाधारी आहे. गजवदन असल्यामुळे त्याचे दोन्ही कान सुपासारखे आहेत. त्याला केवळ एकच दात आहे. तो लंबोदर असून त्याचा रंग लाल आहे. त्याला लाल रंगाचे वस्त्र, चंदन आणि फुले प्रिय आहेत. त्यांच्या चार हातापैकी एका हातात पाश, दुसऱ्या हातात अंकुश, तिसऱ्या हातात वरद मुद्रा आणि चौथ्या हातात अभय मुद्रेबरोबर मोदक धारण केलेला आहे. त्याचे वाहन उंदीर आहे. जो कोणी गणपतीची नेहमी पूजा करतो त्या व्यक्तीला योगित्व प्राप्त होते. हे गणराया, तुला प्रणाम करतो.
स्नान पंचामृत विधी. पहिल्यांदा पाण्याने, नंतर पंचामृताने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घातले जाते. याला क्रमशः स्नानीय समर्पण, पंचामृत समर्पण, शुद्धोदक स्नान असे म्हणतात. स्नान समर्पण. शुद्ध पाण्याने स्नान. हे देवा, सर्व पापांचा नाश करणारे आणि शुभ असलेल्या गंगाजलाने तुला स्नान घालत आहे. तू त्याचा स्वीकार कर. पंचामृत स्नान. हे प्रभू, दूध, दही, तूप, मध आणि साखरेने युक्त पंचामृताने तुला आंघोळ घालत आहे. तू त्याचा स्वीकार कर. शुद्धोदक स्नान. पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान. हे प्रभू, या शुद्ध पाण्याच्या रूपात गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी आणि गोदावरी समाविष्ट आहेत. तू स्नानासाठी हे जल ग्रहण कर. ओम सिद्धी बुद्धीसहित महागणपतीला नमस्कार करून स्नान समर्पित करा. वस्त्र किंवा उपवस्त्र. वस्त्र किंवा उपवस्त्र असे दोन वस्त्र अर्पित करा. मंत्र. ऊन, वारा, पावसापासून संरक्षण करणाऱ्या हे देवा, हे वस्त्र तुझ्या सेवेत अर्पण करतो. कृपया तू त्याचा स्वीकार कर आणि मला सुख शांती लाभू दे. हे प्रभू, विविध प्रकारची चित्रे, नक्षीकामाने सुशोभित असलेले हे वस्त्र तुला अर्पण करतो. कृपया तू त्याचा स्वीकार कर आणि मला सुख शांती लाभू दे. महागणपतीला नमस्कार करून वस्त्र अर्पण करा. गंध, शेंदूर, दुर्वांकुर, फुले किंवा फुलमाळा इत्यादीने पूजा करा. मंत्र. हे देवा, सुखदायक, सुंदर आणि सौभाग्याप्रमाणे लाल असणारा हा शेंदूर शुभ्र आणि इच्छापूर्ती करणारा आहे. तुझ्या सेवेत तो सादर करत आहे. तू त्याचा स्वीकार कर. दुर्वा अर्पण करा. हे प्रभू, जाईजुईची सुगंधित फुले किंवा त्याच्या माळा तुझी पूजा करण्यासाठी आणल्या आहेत. तू त्याचा स्वीकार कर. ओम सिद्धिबुद्धीसहित महागणपती तुला नमस्कार करतो. वरील मंत्र म्हणून गंध, फुले किंवा फुलमाळा, शेंदूर, विविध सुगंध, अंजीर, दुर्वांकुर, गुलाल इत्यादी अर्पण करा. सुगंधित धूप, अगरबत्ती लावून देवापुढे ओवाळा. मंत्र. उत्तम गंधयुक्त वनस्पतीच्या रसापासून तयार केलेला धूप हे प्रभू तुझ्या सेवेशी समर्पित आहे. तू त्याचा स्वीकार कर. ओम सिद्धिबुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून धूप समर्पित करा.
वरील मंत्र बोलून धूप सगळीकडे पसरवा. दीपदर्शन यासाठी एक वेगळा दिवा लावावा जातो. दिवा लावल्यानंतर हात धुवून खालील मंत्र म्हणा. हे देवा, कापसाच्या वातीपासून प्रज्वलित दिवा तुझ्या सेवेत अर्पण करत आहे. तो त्रैलोक्याचा अंधकार दूर करणार आहे. हे दीप ज्योतिर्मय देवा, हे माझ्या परमात्मा स्वरूप गणपती देवा, मी तुला हा दीपक अर्पण करत आहे. हे नाथा, तू मला नरक यातनापासून वाचव. माझ्याकडून झालेल्या पापांची मला क्षमा कर. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून दीप प्रज्वलित करा. वरील मंत्र बोलून दिव्याचा प्रकाश गणपतीच्या दिशेने प्रज्वलित करा. नंतर हात धुवून घ्या. नैवेद्य दाखवा. गणपतीला मोदक सर्वांत जास्त आवडतात. विविध प्रकारचे मोदक, मिठाई, फळांमध्ये केळी, सफरचंद, चिकू इत्यादी अर्पण करावेत. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी दोन्ही हात जोडून प्रार्थना करा की या नैवेद्याचे अमृत होऊ दे. त्यानंतर खालील मंत्र म्हणून नैवेद्य अर्पण करा. हे देवा, श्रीखंड, दूध, दही, तुपापासून तयार केलेले खाद्यपदार्थ नैवेद्याच्या रूपात अर्पण करत आहे. तू त्याचा स्वीकार कर. हे देवा, तू हे नैवेद्य ग्रहण करून तुझ्याप्रती माझ्या मनात असलेली भक्ती सार्थक कर. मला परलोकात शांती मिळू दे. त्यानंतर खालील प्रत्येक मंत्र म्हणून पाणी सोडा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम समाना स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा. ओम सिद्धिबुद्धीसहित महागणपतीला नमस्कार करून नैवेद्याच्या रूपात मोदक व फळे अर्पण करा. त्यानंतर खालील मंत्र म्हणून पुन्हा पाणी सोडा. ओम सिद्धिबुद्धीसहित महागणपती तुला नमस्कार. आचमनासाठी हस्त प्रक्षालनासाठी जल अर्पण करत आहे. पुन्हा पाणी खाली सोडा. दक्षिणा किंवा नारळ, एक श्रीफळ किंवा रोख दक्षिणा इष्टदेवाला अर्पण केली जाते. खालील मंत्र म्हणून दक्षिणा किंवा श्रीफळ गणपतीला चरणी अर्पण करा. हे देवा, हे श्रीफळ मी तुला तुझ्या समक्ष अर्पण केले आहे. तुझ्या आशीर्वादाने मला आयुष्यभर यश मिळू दे. ओम सिद्धिबुद्धीसहित महागणपतीला नमस्कार करून श्रीफळ व दक्षिणा अर्पण करा.
महाआरती. कापुराच्या एक किंवा तीन वड्या प्रज्वलित करून आरती केली जाते. महागणपती चरणी नमस्कार करून निरंजन अर्पण करा. हात जोडून प्रणाम करा. आरती झाल्यावर हात धुवा. पुष्पांजली. हातात फुले किंवा फुलांच्या पाकळ्या घ्या आणि खालील मंत्र बोलून फुले देवाच्या चरणी अर्पण करा. मंत्र बोलून पुष्पांजली अर्पण करा. ओम सिद्धिबुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून मंत्रपुष्पांजली अर्पण करा. प्रदक्षिणा. मंत्र म्हटल्यानंतर एक प्रदक्षिणा पूर्ण करा. गणपतीला एकच प्रदक्षिणा मारली जाते हे लक्षात ठेवा. मनुष्याने केलेली सर्व पापे प्रदक्षिणा करताना पावला पावलांवर नष्ट होतात. ओम सिद्धिबुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून प्रदक्षिणा अर्पण करा. प्रार्थना व क्षमा प्रार्थना. हे गणराया, तू विघ्नांवर विजय मिळवणारा विघ्नहर्ता आहेस, देवांचा प्रिय आहेस. हे विनायका, तू ज्ञानसंपन्न आहेस. तुझ्या चरणी माझा नमस्कार, अनेक वेळा नमस्कार. हे देवा, माझ्या सर्व कार्यात येणाऱ्या विघ्नांचा तू नेहमी सर्वनाश कर. क्षमा प्रार्थना. पूजा विधी करताना माहितीच्या अभावाने काही चुका होऊ शकतात, त्यासाठी क्षमा प्रार्थना केली जाते. त्यासाठी हात जोडून खालील मंत्र म्हणा. हे प्रभू, मला मंत्र आणि भक्ती येत नाही, मला तुझ स्तुतीही करता येत नाही. स्वभावाने मी आळशी असल्यामुळे विविध पूजन साहित्याने तुझी विधिवत पूजा करू शकलो नाही. हे प्रभू, मी अज्ञानाने तुझी जी पूजा केली आहे, कृपा करून ती मान्य करून घे. माझ्याकडून झालेल्या चुकांची मला क्षमा कर. मी या केलेल्या पूजेमुळे तू माझ्यावर प्रसन्न राहशील अशी अपेक्षा करतो. प्रणाम किंवा पूजा समर्पण. पूजेच्या शेवटी साष्टांग प्रणाम केला पाहिजे किंवा पूजा ईश्वराला समर्पित करणे आवश्यक आहे. प्रथम साष्टांग प्रणाम करा, त्यानंतर हातात पाणी घेऊन खालील मंत्र म्हणा व पाणी पात्रात सोडा. या पूजेमुळे सिद्धिबुद्धीसहित महागणपती संतुष्ट होऊ दे. या पूजेवर त्याचा अधिकार आहे, माझा नाही. विसर्जनाच्या वेळी हातात अक्षता व फुले घेऊन खालील मंत्र म्हणा. हे सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जेथे ब्रह्मा, विष्णू इत्यादी देवांचा वास आहे त्या ठिकाणी पुन्हा प्रस्थान करा. मी या पूजेत ज्या देवांची पूजा केली आहे त्यांनी पुन्हा पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे. अक्षदा व फुले मूर्तीवर व्हावीत आणि खालील मंत्र म्हणून मूर्ती जागेवरून थोडीशी हलवा. ओम शांती शांती. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.